pitrupakshat एकीकडे शुभकार्य, साध्या छोट्या गोष्टी सुद्धा लोक टाळतात, तेव्हा नागपूरमध्ये मात्र गणरायाचं आगमन होतं. होय, ऐकून आश्चर्य वाटलं ना? जेव्हा संपूर्ण महाराष्ट्रात बाप्पाला निरोप दिला जातो तेव्हा इथे मस्कऱ्या गणपतीचं आगमन होतं. नागपूरच्या या अनोख्या परंपरेमागचं रहस्य नेमकं काय आहे? गणरायाचं हे आगमन फक्त धार्मिक श्रद्धेशी जोडलेलं नाही, तर यात समाज ऐक्य, परंपरेची नाळ आणि लोकविश्वासाची गूढ गोष्ट दडलेली आहे. हा अनोखा गणेशोत्सव किंवा मस्कऱ्या गणपतीचं आगमन याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत, जी स्वातंत्र्यासाठी, इतिहासासाठी आणि एका आगळ्या वेगळ्या परंपरेसाठी प्रसिद्ध आहे. ही आहे मस्कऱ्या गणपतीची कहाणी. आत्ता देशभर pitrupaksh सुरू झालाय आणि पंधरा ते सोळा दिवसाच्या या काळात पितरांचा सन्मान केला जातो आणि शुभ कार्य टाळली जातात. पण हा मस्कऱ्या गणपती pitrupakshat इतका खास का आहे? कारण हा सण फक्त भक्तीच नाही, तर विदर्भाच्या अस्मितेचं प्रतीक आहे. pitrupakshat जेव्हा शुभ कार्य टाळली जातात तेव्हा हा उत्सव गणपतीच्या भक्तीला आणि विदर्भाच्या सांस्कृतिक वारशाला नवजीवन देतो. असं म्हणतात की लोकमान्य टिळकांनीही या उत्सवाच्या सार्वजनिक स्वरूपातून प्रेरणा घेऊन गणेशोत्सवाला राष्ट्रीय चळवळीचं रूप दिलं. हा कोणताही साधा गणपती नव्हता. कथेनुसार मूळ मस्कऱ्या गणपतीची मूर्ती ही बारा ते अठरा हाताची, तब्बल एकवीस फूट उंच होती. पण आत्ता नागपूरमध्ये असलेल्या सिनियर भोसला पॅलेस येथे ही मूर्ती सात फूट उंच, पण तरीही अठरा हातासह ती भव्य आणि प्रभावशाली असते. गणपतीच्या असीम शक्तीचं प्रतीक ही मूर्ती मानली जाते. ही मूर्ती सिप अँड बेरर कॉलेज तुळशीबाग येथून मिरवणुकीने मोठ्या राजवाड्यात आणली जाते आणि हजारो भाविक दर्शनासाठी येथे जमत असतात. पण आता ही परंपरा विदर्भातील भंडारा, गोंदिया यांसारख्या इतर जिल्ह्यांमध्येही पसरली आहे आणि आजही भोसले राजघराण्याचे वंशज आणि महाराजा ऑफ नागपूर ट्रस्ट यांच्या मार्गदर्शनात हा उत्सव थाटात साजरा केला जातो. हा उत्सव फक्त पूजापाठापुरताच मर्यादित नाही बरं का. मस्कऱ्या गणपती म्हणजे सांस्कृतिक उत्सवाचा खजिना आहे. दहा दिवस चालणाऱ्या या उत्सवात नकल म्हणजे मिमिक्री, खडी गंमत ज्यामध्ये लोकनृत्य आणि विनोद, पोवाडे, भजन, सुगम संगीत, हास्यकल्लोळ आणि जागरण यांचा समावेश असतो. हे सगळं विदर्भातील लोककला जपण्यासाठी आणि उत्सवाला उत्साही वातावरण देण्यासाठी आयोजित केलं जातं. यामागची कथा अशी की भोसले राजघराण्याचे शूर योद्धा श्रीमंत राजे खंडोजी महाराज भोसले, ज्यांना चिमणा बापू म्हणूनही ओळखलं जातं, हे शूर लढवय्ये सरदार बंगालच्या स्वारीवर होते. बंगालच्या मोहिमेवरून विजयी होऊन परतले तेव्हा कुळाचारी गणपतीचं विसर्जन झालं होतं. पण मोहिमेवर जाण्यापूर्वी त्यांनी गणपतीला नवस केला होता, विजय मिळाला तर बापाचं पूजन करू.
पण आता अडचण अशी होती की गणेश चतुर्थी संपली आणि pitrupaksh सुरू झाला, तरीही गणपतीला दिलेलं वचन मोडता येणार नाही, म्हणून परंपरेला छेद देत खंडोजी महाराजांनी पितृपक्षातच गणपतीची भव्य स्थापना करण्याचा निर्णय घेतला. स्थानिक लोक आश्चर्यचकित पण उत्सुकही होती. या सणाला मस्कऱ्या गणपती असं नाव दिलं गेलं. दरम्यान बंगालवर विजय मिळवण्याचा आनंद साजरा करण्याकरता मस्कऱ्या म्हणजे हडपक्या गणपतीची स्थापना करून त्यात विविध नकला, लावण्या, खडी गंमत यांसारख्या कार्यक्रमाचं आयोजन करून हा आनंदोत्सव सार्वजनिक स्वरूपात साजरा करण्यात आला. कालांतराने लोकमान्य टिळकांनीही कुळाचारी गणपतीला सार्वजनिक उत्सवाचं रूप दिलं. श्रीमंत राजे खंडोजी महाराजांनी पितृपक्षात मस्कऱ्या म्हणजे हडपक्या गणपतीची चालू केलेली ही परंपरा आजपर्यंत कायम आहे. कदाचित यात थोडीशी दैवी खोडकरपणा आहे, कारण हा सण पितृपक्षाच्या शांततेला आव्हान देतो. आता या गणपतीला हडपक्या असंही म्हटलं जातं, कारण पितृपक्षाला हडपक्या असंही नाव आहे. मस्कऱ्या किंवा हडपक्या उत्सवात यंदा दोनशे एकोणचाळीस वर्ष पूर्ण झाले. विशेष महत्त्व म्हणजे हा नवसाला पावणारा गणपती सुद्धा आहे आणि आजही बऱ्याच लोकांना याची प्रचिती सुद्धा येते. आज मस्कऱ्या गणपती हा नागपूरचा गौरव आहे, एक परंपरा जी इतिहास, भक्ती आणि लोककलेचा संगम मानली जाते. पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही नागपूरला भेट द्याल तेव्हा पितृपक्षात सिनियर भोसला पॅलेसला जा. तिथे तुम्हाला गणपती बाप्पा नक्कीच त्यांच्या प्रेमळ रूपात भेटेल. तर मंडळी, ही होती मस्कऱ्या गणपतीची कहाणी. तुम्हाला ही कथा कशी वाटली? तुमच्या शहरात अशा कोणत्या अनोख्या परंपरा आहेत का? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया पुन्हा आणखी एका कथेसह. पाहत रहा lokmatbhakti. नमस्कार.